मला आता एका पत्रकाराने सांगितलं की माननीय देवेंद्रजी येणार आहेत दोन तारखेला, करेक्ट? दोन तारखेला देवेंद्र फडणवीस दोन मार्चला बारामतीला येणार आहेत. माझी विनम्र विनंती आहे त्यांना की तुम्ही मागच्या वेळेस बारामती दहा वर्षापूर्वी दोन हजार तेरा मध्ये आणि तेव्हा तुम्ही बारामतीच्या मातीत येऊन उभे राहिला होता आणि म्हणला होता की धनगर समाजाला आरक्षण पहिल्या कॅबिनेटमध्ये देऊ. देवेंद्रजी, आता तुम्ही येताय की दोन मार्चला, दहा वर्षात तर काय नाही दिलं, तुम्ही शब्दाला पक्के असाल तर दोन मार्चला महाराष्ट्र बारामतीत या आणि धनगर समाजाला ज्या पद्धतीने आरक्षण पाहिजे ते पूर्ण ताकदीने या. जर दोन मार्चला आल्यानंतर धनगर, मराठा, लिंगायत, मुस्लिम आणि व्हीजेएनटी समाजाला जर देवेंद्र फडणवीसांनी आरक्षण बारामतीतून अनाऊन्स केलं तर पहिला भंडारा आणि टिळक सुप्रिया सुळे त्यांना जाऊन लाईन, हे मी तुम्हाला सांगते. पण बारामतीत यायचं, काय काय बोलायचं, आमच्यावर टीका करायची आणि जायचं. तर दोन तारखेला येतीलच, मी तर वाटच बघते. पण माझा एक स्वभाव आहे, मी अपने एरिया में आके रिश्ते को नहीं बोलेंगे, उसके वो यहाँ जाके बोलेंगे. आपल्याकडे येऊन कोणी नावं ठेवतो, म्हणून मी करारा भाषण दिल्लीतच करते.